हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि आज राणीताई तुम्हाला दाखवणार आहे ब्लीच कसं करायचं. आणि तुम्हाला सगळ्यांना वाटतच असेल राणीताई नेहमी साडीचेच कंटेंट सेंड करतात, पार्लरचे काहीच करत नाही आहेत. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ब्लीच. जे आपलं ब्लीच कोणत्या कंपनीचं आहे ते पण दाखवणार आहे. आणि ब्लीच अप्लाय केलेले करताना दाखवायला पाहिजे होतं, पण दाखवणार नाही आहे मी. फक्त काय काय मिक्स केलं आणि काय काय अगोदर प्रोसेस केली ती दाखवणार आहे. सर्वप्रथम मी यूज केलेलं आहे क्लिन्झर, हे आहे झेवियर कंपनीचं. आणि आपण हे क्लिन्झर घेतले आणि ह्यानी चेहरा व्यवस्थित क्लीन करून घेतला, मसाज देऊन एक दोन मिनटं मसाज देऊन चेहरा व्यवस्थित क्लीन करून घेतला. आणि खूप छान रिझल्ट आहे क्लिन्झिंग मिल्कचा. ह्याचा रेट आपण बघूया किती प्राईज आहे याच्यावरती. हा आहे दोनशे पंचावन्न रुपयाचा, एम आर पी दोनशे पंचावन्न आहे. थोडेफार तुम्ही होलसेल च्या शॉपमध्ये गेले तर तुम्हाला हा कमीत कमी एवढा मोठा घेऊस तर कमी साठ रुपयाचा पण येतो क्लिन्झिंग मिल्क. तर हे आपण यूज केलं अगोदर. त्याच्यानंतर दोन मिनटं मसाज दिल्याच्या नंतर आपण हे क्लिन्झिंग मिल्कचा दोन मिनटं मसाज दिल्याच्या नंतर व्यवस्थित फेस पुसून घेतला, त्याच्या क्लीन करून घेतला आणि त्याच्यानंतर आपण हे ब्लीच घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये येते क्रीम, गोल्डचा आहे नेचर. आणि हे बघा ॲक्टिवेटर आणि ब्लीच हे दोन येतं. आपण काय केलं, क्रीम घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं क एक आपल्या बोटांच्या दोन चिमटीमध्ये बसल, ह्या बोटाच्या चिमटीमध्ये बसल एवढं आपण ॲक्टिवेटर घेतलं आणि त्याच्यात टाकलं. ह्या क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्स केल्याच्या नंतर आपण क्लायंटला विचारलं, ब्लीच केल्यानंतर तुम्हाला काही त्रास होतो का? तर ते म्हटले हा थोडीशी जळजळ चुनचुन वगैरे. जास्त आपल्याला आपल्या क्लायंटला त्रास होऊन द्यायचा नसेल तर आपण रोज वॉटरही मिक्स करू शकतो त्याच्यामध्ये. मी रोज वॉटर मिक्स केलं दोन चार थेंब, जेणेकरून त्यांच्या चेहऱ्याला जास्त जळजळ नाही व्हावी. तर बघूया आमचं क्लायंट. क्लायंटला अगदी फेसलाच हवं होतं ब्लीच करून, त्याच्यामुळं मी काय जास्त केलेलं नाही आहे. तुम्ही असं ब्लीच केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ग्लो छानपैकी येतोच. आणि ह्याच्यानंतर तुम्ही फेशियल किंवा क्लीनअप केलं तरी चालतं. आमच्या क्लायंटला फक्त ब्लीच करून हवं होतं आणि क्लायंटची स्किन एकदम सुंदर आहे, याच्यामुळे मी म्हटलं, मी सल्ला नेहमी देतच असते, नुसतं ब्लीच करू नका. ब्लीचने काय होतं, तुमचे चेहऱ्यावरची टॅन वगैरे रिमूव्ह फक्त रिमूव्ह होऊन जाऊ शकते. तर त्यांचा डेली केअर छान असतो, याच्यामुळे मी म्हटलं हा बाबा ठीक आहे, तुम्ही नुसतं ब्लीच करू शकता. डेली केअर तुमच्या स्किनचं जर चांगलं असेल तर एवढी काय गरज नाही आहे. आणि स्किन हिची छान आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं ठीक आहे.
तरी आमच्या क्लायंटचं केलेलं आहे ब्लीच. आपण आता ब्लीच झालं कसं, काही चेक कसं करणार, तर मी अप्लाय केलेलं एकदम मला वाटतं पाच मिनटं ते सात मिनटं झालेत. आपण ब्लीच क्लायंटच्या फेसनुसार ठेवू शकतो किंवा त्यांच्या स्किनला किती सहन होतं ह्याच्यावर आपण ठेवू शकतो स्किनवरती. तर यांच्या स्किनला आपण चेक करून बघूया ब्लीच झालं आहे की नाही. सोपी पद्धत. तर हे माझ्या बोटाला असं व्यवस्थित चिटकून येतं, याचा अर्थ आपलं ब्लीच कंप्लीट झालेलं आहे. किंवा चेहऱ्यावरती असं फुगल्यासारखं दिसतं थोडं थोडं. तर मॅडमचं होत आलं ब्लीच. आणि मला तर मी नव्हतेच म्हणत, पण मॅडमचेच एक म्हणणं आलं की तुम्ही घ्या म्हणून व्हिडिओ ब्लीच केलेला. Thank you madam.
Thank you.
<laughs> तर कशी वाटते व्हिडिओ आणि समजली नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. अगदी सोप्या पद्धतीत मराठी भाषेत तुम्हाला ब्लीच कसं करायचं हे समजून सांगितलेलंच आहे. आपण पाच ते सात मिनटं किंवा कमीत कमी दहा मिनटं झाल्याच्या नंतर क्लायंटनी जर बोललं की ब्लीच मला जळजळ होती, चुनचुन होते जास्त, तर आपण रिमूव्ह करू शकतो. आणि तेवढी बी जळजळ न होऊन देण्यासाठी आपण त्याच्यामध्ये रोज वॉटर वगैरे मिक्स करू, रोज वॉटरच मिक्स करू शकतो. अगदी दोन चार थेंब जरी मिक्स केले तुम्ही तरी जळजळ होत नाही स्किनला आणि ब्लीच पण छान होतं. आणि आमचं क्लायंट खुश तर आहेच. आपण दहा ते पंधरा लईत लई दहा मिनटं तुम्ही ब्लीच ठेवू शकता, त्याच्यानंतर रिमूव्ह करायचं आहे. आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरायचं नाही आहे. बाय.